हेल्थसाठी तुमच्यासाठी चांगलं आहे. हे तर हा मग पाहुण्या ताकद आहे का हो?
पाहुणा मस्त तर निघले.
कस काय किल्ला?
चांगला आहे ना.
एकदम भारी.
हा, अंकाई किल्ला चांगला आहे.
चला, कस काय वाटतो मग किल्ला?
एकदम बरोबर.
तुम्हाला आता ह्यो शेवटचा एन्जॉय आहे तुमचा. कसं आहे सगळे म्हणजे काय आता तुमच्या मुलाच्या वयातले पोरं काही तुमच्या शिंचे त्याच्यात आहेत का नाही?
बरोबर आहे.
कसा एन्जॉय वाटतोय?
एकदम भारी.
भारी आहे. नमस्कार मंडळी, तर आपलं तुम्हाला तर माहित आहे, बाकीचं आता डायरेक्ट सुरू करू विषयला. म्हणजे आता आपण चाललो अंकाई किल्लाला. म्हणजे अंकाई किल्ला आहे, त्याच्याविषयी मला काय भरपूर माहित नाहीये आणि तुम्हाला पण माहित नाही.
नाही नाही.
आपल्या एक तुम्हाला कोणाला माहित आहे का त्याविषयी?
नाही नाही.
काय आपल्याला माहित नाही, कारण काय आहे, आपण चुकीची माहिती द्यायची आणि तिथं जाऊन वेगळंच निघायचंय. तर पाठीमागं बघता तुम्ही, आपण त्या किल्ल्यावर जाणार आहोत. तर किल्ला भरपूर उंच आहे. तर आमच्याकडे टाइम कमी असल्यामुळं आम्ही जेवढा होणार किल्ला फिरणं तेवढा तुम्हाला दाखवणार आहे. तर काय माहिती मिळते आपल्याला ती माहिती तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. तर आपण चाललोत कशात, तुम्हाला वाटलं असं नाही हेलिकॉप्टरने चालले का विमानाने चालले. आम्ही चाललोत आमच्या मित्राच्या डुग्यामध्ये. हा हे बघा सगळे मित्रमंडळी चालले. यायला आम्हाला लय जपावं लागत आहे, कारण काय आहे हे लय म्हणजे आता तुम्हाला सगळं माहीतच आहे आता यायचं विशेष नाही. अहो हे तर काय बाबा माणूस कुठं चाललो तो?
आणि काही
हा चला का कस काय मग तुम्हाला आता ह्यो शेवटचा एन्जॉय आहे तुमचा. कसं आहे सगळे म्हणजे काय आता तुमच्या मुलाच्या वयातले पोरं काही तुमच्या शिंचे त्याच्यात आहेत का नाही?
बरोबर आहे.
कसा एन्जॉय वाटतोय?
एकदम भारी.
भारी आहे का नाही? मग चला भेटू मग आपण आता किल्ल्यावर.
किल्ल्यावर.
किल्ल्यावर भेटत का मग? भेटत का?
जाऊ ना, भेटू ना.
आणि द्यायची का माहिती मग?
द्या ना.
तुम्हाला माहित नाही, मला माहित नाही, जिथं जे रिअल आहे ते दाखवू आपण त्याच्यात.
मला ते माहित. चालेल चालेल.
तर भेटू आपण आता लवकरात लवकर किल्ल्यावर.
एकदम छान वाटतंय.
हा हा हा
निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही बघू शकता या समोरच्या डोंगरावरती अंकाई मातेचं मंदिर आहे.
हा
मध्ये शुक्राचार्याची समाधी आहे
खाली मंदिर आहे, खाली मंदिर आहे,
आणि मंदिर खाली आहे.
हा हा.
वरती शुक्राचार्यांनी समाधी केलेली आहे.
मंदिर खाली आहे. तिथं बाजूला लेण्या पण आहेत बघण्यासाठी.
हा, आणि खाली लेण्या पण बघायला भेटतील तुम्हाला.
तर आपण जावर वरती तर जाणार आहेत, तर पाहणार आहेत आता आपल्याला थोडीफार आवड पाटला ना. आणि आपल्या काय हो तुमचं आडनाव पाठक सरनी पण थोडी माहिती दिली.
पाठक.
तर मस्तपैकी आता ब्रिज खालून चाललोत आपण. हा रेल्वेचा ब्रिज आहे. तर एकदम भारी अशी आमची सर्व मित्रमंडळाची ही माझी अस्मरणीय राहणारी ट्रिप आहे.
अस्मरणीय ट्रिप आहे.
<laughs> आपले तर काय बाबा, काय धरून चाललं का काय? तर चला, हे बिल चालले तर आमच्या साथीला आहेत. तर समोरून पाहू शकता, एकदम भारी असा अंकाई किल्ला आहे. तर खरंच आपल्या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत अंकाई किल्ला पोहोचणार आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही लाईक आणि शेअर तर करा.
बांधायचं काम चालू आहे.
तर खरंच आणि आता पण हिरवगार म्हणजे वातावरण आहे इथं, म्हणजे हिरवगार आहे अजून. तर पावसाळ्यामध्ये अजून भारी आवड पडेल. कसं पावसाळ्यामध्ये अजून चांगलं वाटत असेल इकडं.
अजून छान वाटतं.
पाहतो माग पायऱ्या.
अजून समोरचा डोंगर दिसतो तुम्हाला, हा पूर्ण डोंगर हिरवागार असतो, एकदम हिरवागार,
होय होय, आता वरती जाऊ, आता पाहूत मग. चला भेटू आपण आता वरती जाताना.
एकदम छान वाटतंय.
हा हा हा
निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. या समोरच्या डोंगरावरती अंकाई मातेचं मंदिर आहे, मध्ये शुक्राचार्याची समाधी आहे
हा
खाली मंदिर आहे, खाली मंदिर आहे,
आणि मंदिर खाली आहे.
हा.
वरती शुक्राचार्यांनी समाधी केलेली आहे.
मंदिर खाली आहे, तिथं बाजूला लेण्या पण आहेत बघण्यासाठी.
हा, आणि खाली लेण्या पण बघायला भेटतील तुम्हाला.
तर आपण जावर वरती तर जाणार आहेत, तर पाहणार आहेत आता आपल्याला थोडीफार आवड पाटला ना. आणि आपल्या काय हो तुमचं आडनाव, पाठक सरनी पण थोडी माहिती दिली.
वाटत
तर मस्तपैकी आता ब्रिज खालून चाललोत आपण. हा रेल्वेचा ब्रिज आहे. तर एकदम भारी अशी आमची सर्व मित्रमंडळाची ही माझी अस्मरणीय राहणारी ट्रिप आहे.
अस्मरणीय ट्रिप आहे.
आपले तर काय बाबा, काय धरून चाललं का काय? तर चला, हे बिल चालले तर आमच्या साथीला आहेत. तर समोरून पाहू शकता, एकदम भारी असा अंकाई किल्ला आहे. तर खरंच आपल्या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत अंकाई किल्ला पोहोचणार आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही लाईक आणि शेअर तर करा.
बांधायचं काम चालू आहे.
तर खरंच आणि आता पण हिरवगार म्हणजे वातावरण आहे इथं, म्हणजे हिरवगार आहे अजून. तर पावसाळ्यामध्ये अजून भारी आवड पडेल. कसं पावसाळ्यामध्ये अजून चांगलं वाटत असेल इकडं.
अजून छान वाटतं.
पाहतो माग पायऱ्या.
अजून समोरचा डोंगर दिसतो तुम्हाला, हा पूर्ण डोंगर हिरवागार असतो, एकदम हिरवागार.
होय होय, आता वरती जाऊ, आता पाहूत मग. चला भेटू आपण आता वरती जाताना. तुम्हाला सुरुवातीला खालीवरच दाखवतो अंकाई किल्ला आता, कारण का आम्ही गोल पिंगलो तर आपण ह्या इकडल्या दिशेने आलो. तर आता आपला हे गाव आहे इकडं, हे छोटं गाव अंकाई आहे ना, अंकाई गाव आहे म्हणजे आपल्या किल्ल्याच्याच पायथ्याशी आहे. पाहिलं छोटंसं गाव आहे. तर चला पाहू, एक तर मस्तपैकी आता आम्ही अंकाई किल्ल्यावर सुरुवात केली. आपली गाडी पायथ्याला जाते वाटतंय.
किल्ल्याच्या पायथ्याला पायथ्याला
तर मस्तपैकी तुम्ही समोरून पाहू शकता. तर चला, आपली गाडी जिथपर्यंत जाते तिथपर्यंत जाणार आहे. आणि समोरून ते पाहतात ते लेणे दिसू राहिल्यात
येडा बाबळा बी येतात.
आणि भरपूर झाडी झुडपं डोंगर.
काय झाडी काय डोंगर
हा हे असं पण आहे, वडाचं झाड पण आहे मस्तपैकी. आणि आपले ट्रिप वगैरे पण येतात एकदम भारी. समोरून जे पाहता तुम्ही लेणे येत. पायरी नको, पायरी कुठं, पायरी नको. आता आपण पोहोचलो.
पायथ्याला
तर आपलं किल्ल्यावर आगमन झालंय. सुरुवातीला तुम्ही पाहिलंय मस्तपैकी पायथ्याशी गाव आहे, अनकवाडी म्हणून गाव आहे. तर आपले मित्रमंडळी चाललेत. आवड पाटील कसं काय मग?
एकदम मस्त.
तर खालीहून बघितल्यावर तुम्हाला किल्ला कसं काय वाटला
खालून बघितल्यानंतर एकदम फर्स्ट क्लास वाटतंय, पण आता वरती गेल्याशिवाय कळणार नाही.
आहे ना? आता काय काय भाऊ बघण्यासाठी
आणि वर चढता चढता किती दम लागतोय आणि किती हाऊस पॉवर नाही घाम निघतोय सांगता येणार नाही
आपल्याला तर आपल्याला म्हणजे आवड पाटील तुम्हाला सांगतो, काल आपल्याला कोणतरी बोललं का 2 तास लागते जायला वर.
जायला वर. हा
तर आपल्याकडे एवढा टाइम नाही आहे, कारण कसं आहे आपण थोडंसं याच्यामध्ये इथं आलोत म्हणजे याच्यात बंधनामध्ये तिथं पण, त्याच्यामुळे आपल्याला जेवढं कवर होईल तेवढं करणारच आपण.
हो,
तर पाहत राहा. दमले काय रे?
पायऱ्या सगळ्या सगळ्या पायऱ्या दगडी आहेत, व्यवस्थित पाहून घ्या.
हा सगळ्या पायऱ्या दगडी आहे, एकदम भारी आहे असं.
इथं बसण्यासाठी पण व्यवस्था आहे, पहा किती छान व्यवस्था केलेली आहे. हे दगडाचे बाकडं बनवलेले आहेत, बसून
मी बसून पाहतो. हा,
बस.
बघा एकदम छान.
हा बाबा बसले. आपल्याला अजून लय वरती जायचंय.
जाऊ ना.
हा हा हा.
हा जो दगड आहे ना, हा दगड पूर्ण कोरीव आहे. बघा, प्युअर काळ्या पाषाणाचा दगड आहे हा.
आणि बांधकाम पण असं आहे का? चला चला,
आणि ही ऐतिहासिक वस्तू आहे सगळी.
बरोबर आहे बरोबर. चला आता आपल्याला गाईड सगळं आवड करणार इथं. तर आवड पाटीलनी चांगलं मनावर घेतलंय, तर थोडंसं आम्हाला पण गाईड करीत चला आवड पाटील.
तुम्हाला मी गाडी परत चालतो, तुम्ही फक्त माझ्या मागं मागं
चल ठीक आहे ठीक आहे, जमतंय जमतंय, ठीक आहे ठीक आहे. तर गडावर आल्यावर तर थोडंसं मुश्किल पण वाटतं बरं का चढताना, कारण काय तर मला तर वाटतं हे ट्रॅकिंग करण्यासाठी सकाळी जर तुम्ही पाठ आला तर एकदम भारी असं.
निसर्गरम्य वातावरण म्हणा.
तुम्हीच बोला ना, <laughs> तुमचंच घेतो आता, तुम्ही बोला की गाईडलाईन्स करा. तर चाललो दम्मा दम्मान दम्मा दम्मा.
जंगल
हे तुम्ही समोरून जे पाहतात ते छोटस गाव अंकाई गाव.
आणि येड्या जंगल बघा.
तर
लावले नाही.
भरपूर असा अंधार आहे आणि जुने सपोर्ट आत्ता केले असेल का नंतरचे?
नंतर असणार आहे.
जुने आहेत ना. हे आत्ता वाटतंय बसून आहे ना. तर चला आत पाहिलंय,
एवढंच आहे काही.
वरती पण आहे ना. आतमध्ये काहीतरी आहे, पण आता आपल्याला एवढं माहित नाही ना राव. तर दाखवायचा प्रयत्न करू. हो, आतमध्ये तर पाणी आहे राव, आतमध्ये पाणी आहे. या या या, हेल्थसाठी तुमच्यासाठी चांगलं आहे हे तर.
पाहुणा मस्त तर निघले.
हा मग पाहुण्या ताकद आहे का हो? कस काय किल्ला?
चांगला आहे ना.
एकदम भारी.
हा, अंकाई किल्ला चांगला आहे. मग
चला, कस काय वाटतं मग किल्ला?
एकदम बरोबर.
जबर जबर. चला
आता लेण्यापाशी आलोय आणि
काढा, चपला काढा. सुरू.
आता आपण अंकाई मातेच्या मंदिराच्या अगदी 1 मिनिटाच्या अंतरावर आहोत. हे प्रवेशद्वार आहे. हे प्रवेशद्वार पुरातत्व म्हणजे फार जुनं आहे, एकदम जुनं आहे.
जुना आहे, बरोबर आहे.
आणि हे वरती जे पाहताय तुम्ही, या साईडला एक सिंह आहे, त्या साईडला पण सिंह आहे.
हा, म्हणजे जे खरं गडाचं म्हणजे किल्ल्याचं नाव आहे अंकाई किल्ला.
जे अंकाई किल्ला आहे तो अंकाई किल्ला ज्या नावाने प्रसिद्ध आहे असं अंकाई मातेचं मंदिर आतमध्ये आहे.
हा, चला पाहू आपण, चला आतमध्ये.
चला या आपण पाहूया आतमध्ये. अंकाई मातेचं मंदिर आहे इथे.
तो
या.
दुर्गा माता आहे.
खोलीत नाही का?
नाही खोलती का? आम्हाला दर्शन द्यायला मग तू इथं आहे, देवीची पूजा करा आणि हे खोलले नाही देते त्यांच्या हातात आहे का?
तर
ह्या अंकाई माता आहे. या अंकाई मातेची मूर्ती जी दिसते तुम्हाला, ती पूर्ण कोरीव आहे. तीच मूर्ती ही अंकाई मातेची मूर्ती आहे, बाजूला श्री गणेश आहे त्यांच्या.
तर असं मस्तपैकी मूर्ती वगैरे आहे. तर आपल्या व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
मूर्ती छान आहे.
ओ पाहुणे, चला.
चला चला व्हा पुढे, आम्ही थोडंसं काढतो ते लेणी वगैरे घेतो. कस काय किल्ला पाण्याजोगा आहे का नाही?
एकदम बरं. हा, जुन्या काळात कोरलेलं आणि एका दगडामध्ये.
जा भाऊ, आपण येऊ. हा बरं भाऊ.
तर एकदम भारी असं चालू आपण एक एक पायरी. नमस्कार, कुठले तुम्ही? कोपरगावचे का? कस काय किल्ला पाण्याजोगा आहे का नाही? आहे का? तर बाकीच्यांना काय सांगता, आपला यूट्यूबला व्हिडिओ असतील
छान आहे.
पाहायचं, पाहण्यासाठी येण्यासाठी असं आहे का?
हो.
तर तुम्ही भरपूर वरती जाऊन आले थेट, तर घाम आलाय, तर पाहू शकता भरपूर ट्रॅकिंग आहे.
हो.
तर चला
बाकीचे कोणी आपणच आहे.
बाकीचे नाही, चला आपणच ना. तर आपली वरच्या स्टेपला एंट्री झाली आता. तर पाहू शकता इथं तोफांची जागा आहे. इकडे तरी काहीतरी पडल्यावर दिसतंय, तोफांचं म्हणजे लाकूड दिसतंय. तर चला, भरपूर दम लागला राव. तर तुम्ही पाहत अरे वर गेले काय? हो बाबा, वरती खूप वरती बरं का. लवकर यायला पाहिजे होतं आपण, थोडा उशीर झाला. एकदम भारी असं ट्रॅकिंग झालं आपलं. हो दामानी हे समोर पाहतात तर ही तोफांची जागा आहे. तर समोरून बघू शकता तुम्ही, इकडं का वरती पण किल्ला आहे बरं का. तर ही पण साईड आहे. तर खरंच अंकाई किल्ल्यावर पाहण्याजोगं भरपूर असं आहे. तर आपल्याकडं टायमाअभावी आपण हाही एवढा किल्ला तुम्हाला दाखवू शकलो. तर हा तुम्ही पहा, वरती काही आहे का? होय, वरती पण आहे म्हणते दावायला. चला जाऊ पाहू. तर खरंच आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण एकदम भारी असा अंकाई किल्ला पाहिला आहे. तर खरंच म्हणजे मित्राच्या सानिध्यात राहून आपण हा किल्ला बघितला. तर हे आपली मित्रमंडळी बी इकडं काही बांधकाम केलेलं दिसतंय. हे आता बांधकाम केलं का? नवीन बांधकाम आहे का? तर साईडने असं बांधकाम केलेलं आहे. आणि तो समोर किल्ला दिसतोय तो कोणता? थम्सअप आहे का? समोर पाहू शकता ह्यो थम्सअप. हो, आपले तर डोळे पिंगले. खरंच एकदम भारी असा किल्ला आहे अंकाई किल्ला. काय काय वरती? Bye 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 bye. तर हे इकडं आपले जोडीदार आहेत, युट्यूब वाले आहेत. तर त्यांचं ब्लॉगिंग चालू आहे. ओ आलो आलो. अयो असा रस्ता चढायचा दम्मा दमन. तुम्ही इथलेच का मग? अहो गाववालेच इथं, अहिल्यानगरचीच इथं. कस काय मग किल्ला, अंकाई किल्ला एकच नंबर आहे ना? पाहून झालं. तर थोडंसं आम्ही लवकर यायला पाहिजे होतं, असं आहे का? तर चला जाऊ. तुम्ही समोरून जो पाहतात तर आपण एवढ्या उंच आलोत, लय उंच आलोत बरं का. तर अजून अजून आतमध्ये जायचंय. तर मला वाटतं एंड होतो का काय आता किल्ला, पण भरपूर असा उंच आहे. चला चला, एक नंबर असं आता आलोत. थोडासा धीरमाळा मिळायला लागला, म्हणजे कारण लय ट्रॅकिंग करीत आलोत.
हायला. होय. हो, इकडं आहे का काही? होय, गुफा आहे तर इकडं, म्हणजे जुनं काहीतरी राहण्याचं ठिकाण दिसतंय. वरती आहे. चला चला, आपण परत येणार नाहीत, पण तुम्ही पण कुठे येणार? आपल्या व्हिडिओ मधून तर तुम्ही आपला सगळा सर्व किल्ला बघणार आहेत.
तुम्ही एकटे जाऊन येता का आम्ही व्हिडिओ मध्ये बघत?
हा, तसं तर जमलं तर तुम्ही पण व्हिडिओ. हो, अजून स्ट्राईक आहे. अरे भयान भयान.
हरिहरगड आला.
आता खरंच दम लागलाय बरं का. आता वरच्या टोकाला आलो.
अजून काही जायचंय?
अजून जायचंच म्हणते तर. चला. हो, लय दमलो खरंच.
चप्पल त्यांना जर नाही तरी.
किल्ल्यावर चढणं पण मुश्किलच असतंय.
पण मग मावळा कस काय व्हायला?
आणि मावळे खरंच चढले होते. मग कसं काय किल्ला?
खूप भारी केला आहे.
पाहण्याजोगं खरंच आहे. तर थोडंसं आपण लवकर यायला पाहिजे होतं ना, म्हणजे कवर झाला असतं भरपूर. आता अंधार पडतोय वाटतंय, उजाड आहे तोपर्यंत तुम्हाला दाखवतो. आहे तोवर उजाड तर. चला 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 चला. आयो, खरंच खरंच अजून याच्या.
है तो क्या दिलो आले है.
अरे वा, चला चला, आलो आलो
चला.
आहे. तर अजून उंच आहे, यावर पण उंचच आहे. हो, लय स्ट्रेट आलो रो. वा वा वा, खतरनाक सीन आहे. हो, आलो आलो. बर बर, येतो. मंदिर आहे वरती, आपले मित्र बोलतेत. तर मित्रांनो, तर शेवट फायनल वरती किल्ला आहे. तर आपली चार्जिंग पण संपत आली, लय नाही राहिलं. तुम्हाला दाखवतो पाठीमागून. हे बघा, वरती आहे. तर समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे बघा, वरती जो टोक आहे तो सेंटर आहे थेट. तर इकडला व्ह्यू बघा, मस्तपैकी सूर्या मावळलाय. तर इकडला व्ह्यू तयार झालाय. तर पहा, आणि हे गाव सगळ्यात वरती आलो आपण आता.
तर कसा वाटला अंकाई किल्ला तुम्हाला? मी म्हणजे थोडंसं शॉर्टमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे, कारण काय आपल्याकडं टाईम नव्हता. आपण आलो आपलं दुसरं काम आहे, तिकडली सुट्टी झाली. तर मित्र वगैरे आहेत. आता नवीन मित्र म्हणले चला डबल आपले मित्र तरी कुठं भेटत असेल, नवीन मित्र तयार झाले, मित्र एकदाच भेटतात. तर अनिशा कधी आले तर त्या मित्राच्या नादाने आपला आणि तुमचा अंकाई किल्ला हे एकदम भारी असा पाहणं झालंय आणि तुम्ही पण पाहिलाय. तर नक्की कमेंट करा, कमेंट केल्याशिवाय जाऊ नका, कमेंट करून जा कसं काय केलं. आणि तुम्ही जरूर या अंकाई किल्ला पाहायला. तर आपल्या चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.